नमस्कार, मी ज्योती. अशी 5 मिनिटात तयार होणारी भाजी आज केली, कारण आज मला वेळच नव्हता. एक गड्डी होती मेथीची भाजी, तर त्यातली अर्धी घेतली निसून आणि ती आता एकदम निसल्यावर एकदम बारीक चिरून घेते, धुवून घेते. आणि 4-5 वांगे घेतले मी, ते वांगे पण असे कट करून घेणार. एक वांग्याच्या 4 फोडी करून घेतलेल्या आहे मी. 2 चमचे कढईत तेल पण टाकलं आणि वांगे परतून घेणारे, फक्त तेलात असे तळून घेणारे वांगे. आणि बिना पाण्याचीच भाजी आहे, अशी लवकर तयार झाली आज. वांगे तळून चांगले काढून घेतले. त्याच्यात आणखीन 1 चमचा तेल टाकलं, मोहरी टाकली जराशी आणि 2 टोमॅटो बारीक होते म्हणून 2 घेतले, चिरून टाकले. 2 चमचे लाल मिरची टाकली, अर्धा चमचा हळद टाकली आणि तेलात चांगले नरम होऊन देणार. 1 चमचा मॅगी मसाला टाकला आहे मी त्याच्यामध्ये. आणि मेथीची भाजी धुवून घेतली, ती टाकून दिली. चवीपुरतं मीठ घेतलं आहे. मेथीची भाजी लगेच परतून जाते आणि वरून तळलेले वांगे टाकले मी आणि थोडंसं 5 मिनटं झाकण लावून ठेवणार. भाजी एकदम तयार झाली. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.